श्री स्वामी समर्थ. गरिबीतून श्रीमंतीकडे जाण्याचे चार उपाय आणि चार सेवा. श्री स्वामी समर्थ. अहो काय झालं? हे शीर्षक वाचून तुमच्या मनात पहिला प्रश्न काय आला? हे शक्य आहे का? तुम्हाला वाटत असेल की मी केवळ मोठे बोल बोलत आहे, पण थांबा. ज्यांनी हे उपाय आणि सेवा मनापासून केल्या आज त्यांची गरिबी नाहीशी झाली आहे आणि ते श्रीमंतीच्या शिखरावर आहे. तुमच्या आयुष्यात असा एक क्षण आला आहे का जेव्हा तुम्हाला वाटले की आता सर्व दरवाजे बंद झाले आहेत आणि गरिबीचे हे चक्र कधीच संपणार नाही? तुमची वेदना मी समजू शकतो, पण मी आज तुम्हाला जे सांगणार आहे ते केवळ उपाय नाही, तर ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सिद्ध झालेले तुमच्या आयुष्याला एक ट्विस्ट देणारे मार्ग आहे. पहिला रहस्यमय उपाय, दीप प्रज्वलन आणि एक गुप्त नियम. तुम्ही रोज घरात दिवा लावता, छान, पण श्रीमंतीचा दिवा लावण्याचा एक नियम आहे, तो नव्याण्णव प्रतिशत लोकांना माहीत नाही. उपाय, दररोज सकाळ संध्याकाळ तुपाचा किंवा तिळाचा तेलाचा दिवा देवाजवळ लावा. गुप्त नियम, हा दिवा लावताना त्याची वात नेहमी ईशान्य दिशेला, नॉर्थ ईस्ट ठेवा. ही दिशा देव देवतांसाठी आणि धनासाठी अत्यंत शुभ मानली जाते. तुम्हाला माहीत आहे का, या एका छोट्याशा बदलामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा एक क्षणात कशी पळून जाते. दुसरा उपाय, पैशाची गुरुकिल्ली. हा उपाय तुमचा वॉलेट आणि घरातल्या पैशाच्या तिजोरीशी संबंधित आहे. तुमच्या वॉलेट किंवा तिजोरीच्या सर्वात वरच्या कप्प्यात एक रुपयाचे नाणे किंवा एक जुने नाणे नेहमी ठेवा. त्याखाली इतर नोटा ठेवा. हे नाणं तुम्हाला आठवण करून देईल की पैसा हा स्थिर नाही, तो प्रवाही आहे, तो तुमच्याकडे परत येईलच. तुम्ही कधी विचार केला आहेत का की तुमची तिजोरी रिकामी असतानाही तिथे एखादी छोटी वस्तू ठेवली तर ती पैसा आकर्षित कशी करू शकते? तिसरा उपाय, अन्नपूर्णाचा आशीर्वाद. हा उपाय अत्यंत सोपा आहे, पण याचा परिणाम थेट तुमच्या कर्मावर आणि धनावर होतो. रात्री जेवण करताना तुमच्या ताटातील शेवटचा घास, थोडंसं अन्न एका वेगळ्या कागदावर किंवा वाटीत काढून ठेवा. सेवा, हे अन्न सकाळच्या वेळी पशु पक्षींना, मुंग्या किंवा पक्ष्यांना खाऊ घाला. यामागे एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण आहे. तुम्ही गरजेनुसार दान करता तेव्हा तुमच्या पूर्वजांचे आणि वास्तूचे देव तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. चौथा उपाय, नकारात्मकतेचा दरवाजा बंद करा. तुमच्या घरात काही अशा गोष्टी आहेत ज्या गरिबीला आमंत्रण देतात, त्यांना वेळीच काढून टाका. उपाय, घरामध्ये तुटलेले आरसे, बंद पडलेले घड्याळ, फाटलेले पुस्तके किंवा वावर नसलेल्या तुटलेल्या चपला त्वरित घराबाहेर काढा.
या वस्तू तुमच्या आयुष्यातील प्रगतीची गती थांबवतात. तुम्हाला तुमचा भूतकाळ आणि गरिबी कायम सोबत ठेवायची आहे की एक नवीन सुरुवात करायची आहे, निर्णय तुमचा आहे. आता चार अशा सेवा ज्या तुम्हाला समाजातील श्रीमंत व्यक्ती बनवतील. स्वामी समर्थांनी नेहमी सेवेला महत्त्व दिलं आहे. सेवा म्हणजे केवळ देवाला फूल वाहणे नाही. नामस्मरण केवळ एकशे आठ वेळा नव्हे तर तुमच्या मनाला शांती मिळेपर्यंत श्री स्वामी समर्थ म्हणा. मनाची शांती हीच पहिल्या क्रमांकाची श्रीमंती आहे. दुसरं, अन्नदान सेवा. वर्षातून किमान एकदा गरजू व्यक्तीला पोटभर जेवण द्या. तुमचे अन्नदान तुमची तिजोरी कधीही रिकामी होऊ देणार नाही. गुरुसेवा. तुमचे गुरु किंवा तुम्ही मानलेल्या ज्ञानी व्यक्तींच्या विचारांचे पालन करा. ज्ञानाची सेवा तुमच्या व्यवसायात प्रगती घडवून आणेल. गो सेवा. जमेल तेव्हा गाईला चारा किंवा पाणी द्या. गोमातेच्या आशीर्वादाने तुमच्या घरात स्थिर धन येते. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटते का की हे लोक अचानक श्रीमंत झाले? नाही, त्यांनी हे चार उपाय आणि चार सेवा अत्यंत श्रद्धेने केल्या. जर तुम्ही हे केले तर लोक तुम्हाला नक्की विचारतील, अरे बाबा नक्की काय केलेस? आणि तेव्हा तुमचे उत्तर असेल, मी काहीच नाही केले, श्री स्वामी समर्थ यांनी करून घेतले. तुमच्या आयुष्यात बदल घडवायचे आहे तर आजपासूनच सुरुवात करा. तुम्ही यापैकी कोणता उपाय आजच सुरू करणार आहात? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.